मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील कणगर परिसरामधील एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करून पळवून नेण्यात आल्याची घटना ही 14 जानेवारी रोजी उघडकीस आली आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 17 वर्ष आणि 2 महिने वय असलेली अल्पवयीन मुलगी ही राहुरी तालुक्यातील कणगर परिसरामध्ये तिच्या कुटुंबासोबत राहते. पीडित मुलगी ही 14 जानेवारी रोजी दुपारी 2च्या दरम्यान अचानकपणे घरामधनं बेपत्ता झाली. तिच्या नातेवाईकांनी तिचा परिसरामध्ये आणि नातेवाईकांकडे शोध घेतला, मात्र ती कुठेही सापडली नाही. पीडित मुलीचे कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं अपहरण करून तिला पळवून नेलं अशी नातेवाईकांची खात्री झाली. त्यानंतर पीडित मुलीच्या आईनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरनं अज्ञात आरोपी विरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.